शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल जाधव. दोन तीन दिवसामध्ये आपण जर बघत असाल तर उत्तरेकडची जी हवा येत होती ती आता पूर्व साईडनं काय यायला लागली, याचं एक कारण आहे. ज्यावेळेस बंगालच्या उपसागरामधनं जी थंडी वाढायला लागली, जे तिकडचं जे वातावरण आहे त्या पूर्णतः बदल झालेला आहे. तिकडनं जे तुफान येत आहे त्या बंगालच्या उपसागरामधनं जी थंडी हवा यायला लागली त्यामुळे काय आहे, थंडीसोबत एक वारा पण आहे. त्यामुळे तुम्ही दोन दिवसापासून बघत असाल तर थंडी पण वाढलेली आणि जो वारा आहे वाऱ्याचा वेग पण वाढलेला आहे. त्यामुळे केळीवरती याचा परिणाम काय होतो की जे खालचे पान आहे ते वाळून जातात. तुम्ही जर याच्यामध्ये पाहत असाल तर आता जर थंडी दोन तीन दिवसामध्ये वाढलेली आहे आणि खालचे पानं तुम्ही बघत असाल की याच्यामध्ये छोटे छोटे स्पोर्स तयार होतात आणि हे स्पोर्स मोठे चा पुढे चालून मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते आणि असे पिवळे पिवळे डॉट जे असतात ह्या डॉटमुळे काय होतात की पानाचा जो पूर्ण भाग आहे हा पिवळा होऊन खालच्या साईडनं पूर्ण ते पुढे चालून असं वाळल्या जातोय. आणि असा वाळला तर पाने जे आहेत वरती चार ते पानं वा तुमच्याकडे राहतात, मग जे केळीमध्ये चार ते पानं असतात तर त्यावेळेस पूर्ण जी केळी आहे ती पिकायला लागते. पि केळी पिकायला लागली की मग आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतो. जर असे पानं आपले वाळत चालले आणि वरतीपर्यंत सगळ्यात वरच्या काठापर्यंत जर पानं वाळत असतील तर याच्यामध्ये आपला हा खूप मोठा नुकसान आहे केळीमध्ये, कारण की त्यांनी जे वजन भेटायला पाहिजे वजन पण येत नाही आहे. आणि जो गॅपिंग ज्या केळीमध्ये घड निघायचं बाकी आहे त्या घडामध्ये जे गॅपिंग यायला पाहिजे, दोन फण्यातलं अंतर वाढायला पाहिजे, ते पूर्णतः वाढत नाही. मग त्यांनी वजनामध्ये आणि पुढे चालून भावामध्ये पण फेरफार जास्त आपल्याला बघायला मिळतो. तर याच्यासाठी काय प्रिकॉशन आपण करायला पाहिजे? सगळ्यात पहिले जर थंडी वाढली असेल तर खालून जमिनीमधनं चुनाकळी द्यायला पाहिजे. चुनाकळी दोनशे लिटर पाण्यामध्ये तुम्ही एक किलो घ्या, संध्याकाळच्या टायमाला संध्या त्याला भिजून ठेवा. चुनाकळी म्हणजे आपण चमक चुना म्हणतो, जे एक ढेपासारखं असतंय, मोठं त्याचं खड्यासारखं असतंय. तुम्ही जर संध्याकाळी त्याला दहा लिटर पाण्यामध्ये एक किलो चुना हा पाण्यामध्ये भिजून ठेवा. सकाळच्या टायमाला ते चुना दोनशे लिटर पाण्यामध्ये एका ड्रममध्ये टाका, त्याच्यासोबत लिक्विड लाईम सल्फर म्हणजेच क्लीन ट्वेंटी हे ॲड करा. त्याने काय होते की जमिनीतला जो तापमान आहे, जो टेम्परेचर आहे, याचा क्लीन ट्वेंटी आणि चुनाकळी दिल्यानंतर जमिनीमधला जो तापमान आहे त्याच्यामध्ये वाढ होते. आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी पण बघत बघसाल. आता जर समजा जास्त थंडीमुळे काय होतात की हे जे मुळे आहेत, आता तुम्ही इथं बघसाल तर ही जी मुळी आहे ही काळी पडली आणि याने काय होतंय मग जे आपण खतं देतो ड्रिपमधनं असो की सुट्टा असो, बेसल डोस असो, ते खतं केळी जे आहे ते अपटेक करत नाही. त्याने मग आपल्या केळीवरती त्याचा इफेक्ट होतो, वजनावरती इफेक्ट होतो आणि जे सरासरी वजन भेटायला पाहिजे ते पण भेटत नाही. मग असे पिवळे पानं होऊन पुढे चालून जास्त जर ऊन पडायला लागलं तर वरची जे पानं आहेत ते पूर्ण सुकल्या जातात आणि त्याचा घडावरती प्रॉब्लेम येतोय. तर त्यामुळे मी जे शेड्यूल दोन शेड्यूल सांगतोय, पहिला चुनाकळीचा आहे. जसं संध्याकाळच्या टायमाला भिजून ठेवलं की दुसऱ्या दिवशी त्याला ड्रममध्ये आपण दिलंय ड्रिपने, किंवा तुम्ही ज्या शेतकऱ्याकडे ड्रिप नाही आहे अशा शेतकऱ्याने ड्रिंचिंग जर केली तर त्याने चांगला फायदा होतो. दुसरी गोष्ट, अमोनियम सल्फेट पाच किलो घ्यायला पाहिजे. त्याने काय होतं की सल्फेट फॉर्ममध्ये आपण देतोय, गरम असते, पाच किलो अमोनियम सल्फेट घ्यायला पाहिजे. त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो घ्यायला पाहिजे. आणि P D I plant direct inject म्हणून येते पोलेन कंपनीचं, पाचशे एम एल तुम्ही जर घेतलात, हे तीन मिळून जर तुम्ही दिला तर जे पानाचे जो कलर आहे कलरमध्ये बद म्हणजे चेंजेस होतो. जे पानं पिवळं होत असेल तर तुमच्या दोन चार दिवसामध्ये त्याचा एक चांगला रिझल्ट भेटतो. आणि त्याने जे नवीन जे नवीन येणारे घड असतात त्यामध्ये दोन फण्यामधलं अंतर वाढतो आणि घड जे आहे पूर्ण चांगल्या प्रकारचं पंचवीस ते तीस किलो वजन निघेल असं घड याच्यामध्ये निघायला सुरुवात होते. कारण शेड्यूल हे थंडीमध्ये थंड थंडीच्या सारखे म्हणजे जे जमीन जमिनीत जर आपण आज शेड्यूल दिलं तर जमिनीमध्ये जे तापमान वाढायला पाहिजे, जमिनीचे जे टेम्परेचर आहे त्याने जर वाढले आणि सल्फर फॉर्ममध्ये जर तुम्ही शेड्यूल देत असाल, सल्फेट आहे, सल्फर आहे, तर अशाने दुसरी गोष्ट ज्यावेळेस याच्यामध्ये बंच होते त्याच्यानंतर काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे जेणेकरून जे केळीवरती छोटे छोटे डॉट पडतात, जर असे छोटे डॉट जर याच्यावरती पडायला लागलेत तर हा केळीचा जो क्वालिटी आहे याच्यामध्ये चेंज होते आणि पुढे चालून जे चिलिंगचा प्रॉब्लेम पण वाढतो. चिलिंगसाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये पाच ग्राम सिक्स बी ए, आयडॉल अडीचशे एम एल, ॲमिस्टाटॉप दोनशे एम एल, दोनशे लिटर पाण्यामध्ये जर तुम्ही याचा स्प्रे जर केला तर त्यानेच जो चिलिंगचा प्रॉब्लेम येतो. चिलिंग म्हणजे काय, ज्यावेळेस आपण ही केळी तोडतो आणि वरची जी छाल आपल्याला ब्राउनिश कलर दिसते तर त्याला आपण चिलिंग म्हणतो. आणि जी केळी पिकल्यानंतर कलर यायला पाहिजे ती चिलिंगमुळे कलर येत नाही आणि त्याचा जो इफेक्ट आहे केळीवरती, जो पुढे चालून एक्सपोर्ट होणारी केळी आहे चिलिंगमुळे एक्सपोर्ट होत नाही आहे. तर त्याच्यासाठी प्रिकॉशन आतापासूनच करायला पाहिजे. थंडीमध्ये दुसरा शेड्यूल आपण झिरो बावन्न चौतीस पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट तीन किलो, ऑर्गॅनिक कार्बन एक लिटर. हा एक शेड्यूल झाला. दुसरा शेड्यूल पोटॅशियम सिलिकेट एक लिटर, अमोनियम सल्फेट पाच किलो आणि तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो प्लस पाच ग्राम I B A. हजारी जर तुम्ही हा शेड्यूल दिला तीन शेड्यूल, तर यांनी जी केळीच्या घडामध्ये आणि पानातला जो हिरवापणा आहे तो चांगला राहील आणि.